नमस्कार सर्वांनाच, शुभ सकाळ मित्रांनो. आज एक भव्य दिवस हिंद केसरी मैदान पार पडते, विरकरवाडीचं आदत हिंद केसरी. आणि या मैदानाचे लाईव्ह लॉट काल रात्रीच काढण्यात आलेत. त्या लाईव्ह लॉटनुसार महाराष्ट्रातील लाडके व लाडके अ, प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना यांचा तेजा नक्की कोणत्या गटात पळेल, त्याचबरोबर बकासुर असेल, सर्जा असेल, कंदूर राजा असेल, नक्की कोणत्या कोणत्या गटामध्ये पळतील हेच आपण पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवट पण नक्की बघा मित्रांनो. बकासुर बकासूरच्या नावाने दोन चटणी निघालेत, गट क्रमांक तीस तास क्रमांक नऊवरती आणि दुसरी गट क्रमांक त्रेचाळीसमध्ये. त्याचबरोबर वेगा शेवट पंचमी देखील सर्जा, सर्जाच्या नावाने देखील एक चिठ्ठी निघाली, गट क्रमांक सत्तावीस तास क्रमांक सहावरती. विठ्ठलांचा तेज, तेजाच्या नावाने दोन चिठ्ठ्या निघालेत, अं, गट क्रमांक पाच तास क्रमांक चारवरती, गट क्रमांक सव्वीस तास क्रमांक दोनवरती. कंदूर राजा, राजाच्या नावाने अं, गट क्रमांक अठरामध्ये एक चिठ्ठी निघाली आणि राजासोबत आज पाळणार आहे पाळणार आहे शेवाळ्याबांचा पाखऱ्या. त्यानंतर चटणी भाकरीच पाहिला घरणिकीचा राजा, राजाच्या नावाने दोन चटणी निघाले, गट क्रमांक एकतीस तास क्रमांक दोन होती, गट क्रमांक छत्तीस तास क्रमांक सहा होती. शेवायाबांच्या पाखऱ्या शेवायाबांचा पाखऱ्या पाखऱ्याच्या नावाने देखील दोन चटणी निघालेत, गट क्रमांक चौदा तास क्रमांक दहावरती, गट क्रमांक पंचेचाळीस तास क्रमांक एक होती. दोन्ही दोन्ही चट्टी आपलं पब्लिक निघालेत. आणि आज कंदूर राजा आणि पाखरे हा शंभर टक्के पायरा फिक्स झाला आहे. नक्कीच अं, पाखराच्या नावाने दोन चट्टी पब्लिक निघाले, त्यामुळे कंदूर राजाच्या नावाने आज गाडी पळू शकते, गट क्रमांक अठरा तास क्रमांक दोन होती. त्याचबरोबर मुरुमकरांचा सुंदर, सुंदरच्या नावाने देखील दोन चट्टी निघालेत, गट क्रमांक सत्तावीस तास क्रमांक दोन होती, गट क्रमांक चौतीस तास क्रमांक चार होती. नक्कीच या गटा या गटामध्ये आपल्याला मुरुमकरांचा सुंदर पाहताना दिसेल. आज बाकासोबत आपल्याला बाकासोबत आपल्याला आज कार्तिक पळताना दिसू शकतो, कारण कंदुराजा आणि पाखऱ्या पायरा शंभर टक्के फिक्स झाला आहे आणि सर्जासोबत आज मास मास्तर पाहताना दिसणार आहे अशी चर्चा चालू आहे. बघूया या मैदानासाठी सर्वच नंदींना खूप साऱ्या शुभेच्छा. चालतं मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.